हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Indian mom home and much more या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की आज आहे लग्नाचा वाढदिवस, म्हणजे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर म्हटलं की चला तुमच्याबरोबर एक छोटासा व्लॉग पण शेअर करूयात, त्याचबरोबर केकची रेसिपी जी तुम्हाला आवडते. आणि यावेळेस मी बनवणार आहे चीज केक. तर याच्या अगोदर मी चीज केक खूप वेळा बनवलेले आहेत, पण ते एकदम छोट्या साईजचे. आज मोठा चीज केक बनवणार आहे. तर बाहेर जर तुम्ही गेलात ना तर चीज केक हा लवकर मिळत नाही. म्हणजे तुम्ही बघा रेग्युलरमध्ये कधीच असा चीज केक ठेवत नाहीत. तर काही काही दुकानांमध्ये चीज केकची ऑर्डर घेतात तर ते अगोदरच घेतात आणि चीज केक जर घेतला तर खूप महाग मिळतो. आम्ही पहिल्यांदा चीज केक खाल्ला होता आयकियामध्ये, तर साधारण एक पेस्ट्री आम्हाला 180 रुपयांना मिळाली होती. तर म्हणजे त्याची प्राईस पण असू शकते जास्त, कारण क्रीम चीज यूज करतात त्याच्यामध्ये, परत सगळे असे महागडे प्रोडक्ट्स जातात त्याच्यात, त्यामुळे तो महाग असतो. तर वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये चीज केक असतो, म्हणजे बिस्कॉप किंवा चॉकलेट, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, जो फ्लेवर तुम्हाला आवडतो त्यानुसार तो मिळतो. मग घरी कुठलाही चीज केक बनवू शकता. आणि आमच्या घरात चीज केक एवढा आवडतो आणि मला असं वाटतं की बाहेर ऑर्डर देण्यापेक्षा कमी खर्चांमध्ये, म्हणजे निम्म्यापेक्षाही कमी खर्चांमध्ये जर घरीच केक बनत असेल तर बाहेर का ऑर्डर द्यायची? आणि माझा उपयोग काय, जर मला केक येतात बनवायला आणि मला आवडतं बनवायला तर काय प्रॉब्लेम आहे? तर माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं असतं की एक दिवस असतो तो, तर आपण बाहेरून केक आणूयात. तर मला असं वाटतं की नको, त्याच्यात दोन केक बनतील, मला वेगवेगळे केक ट्राय करायला मिळतील, म्हणजे बनवायला आणि खाण्यासाठीही. तर आणि घरी बनवल्याची गोष्ट काही वेगळीच असते, कारण आपण खूप सारं सामान टाकतो, त्याचबरोबर प्रेम त्याच्यामध्ये ओततो असं म्हणायला पण हरकत नाही, कारण तो आनंदच असतो तेवढा. आणि टेन्शन पण असतं, म्हणजे जर पहिल्यांदा बनवलं ना तर टेन्शन असतं की बापरे एवढे महागडे प्रोडक्ट जातात आणि जर तो खराब झाला तर. पण माझं शक्यतो असं काही झालं नाही, आणि जरी खराब झाला तरी तो काय होईल, म्हणजे होऊन होऊन काय होईल ना, खायला येईल त्याला. क्रॅक जरी पडले केकला तरी काय खाणारच आहे आपण, नंतर पण तो पोटामध्ये जाणारच आहे. म्हणून मी वेगवेगळे प्रकार ट्राय करत असते. मी कुठं बेकिंगचा कोर्स वगैरे काहीही केलेलं नाही, मला खूप आवडतं. तर पहिल्यांदाच मी तो तिथं चीज केक खाल्ला होता आणि तेव्हापासून आमच्या घरात सारखा म्हणजे सारखा असतो तो. याच्या अगोदर तुम्ही बघा शॉर्ट्समध्ये मी खूप सारे चीज केकचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर आज स्पेशल डे आहे म्हटल्यानंतर स्पेशल चीज केक झाला पाहिजे मोठ्या साईजचा, तर म्हणून मी आज मोठा चीज केक बनवणार आहे.
तर मायक्रोवेव्हमध्ये मी पाण्याची डिश यासाठी ठेवली आहे की पाणीही गरम होईल आणि मायक्रोवेव्ह ही प्री हीट होईल, कारण चीज केक हा गरम पाण्यावरती म्हणजे ठेवला जातो आणि त्याच्यावरती शिजवला जातो, म्हणून दोन्ही कामं एकत्रित होतील म्हणून मी पाणी गरम करायला ठेवले आणि त्याचबरोबर मी लावतीये प्रीहीट करण्यासाठी। तर जोपर्यंत मायक्रोवेव्ह प्रीहीट होतोय तोपर्यंत आपण केक बनवूयात, म्हणजे मायक्रोवेव्ह प्रीहीट होईल आणि इकडं केक बनवायचा, त्या हिशोबाने मी इथं दोन्हीही कामं करून घेते आणि सगळीच कामं म्हणजे। आणि 180 सेल्सिअसवरती प्रीहीट करायचं आपल्याला। तर माझ्याकडे तुपाची भरणी आहे, तर मी इथं तूप यूज करते। बटर असेल तर बटर पण यूज केलं तरीही चालेल। आता याला मिक्सरवरती फिरवून घेऊयात। आता हे बिस्किटांचा जो चुरा होता तो याच्यामध्ये हे बॅटर आपल्याला वतून घ्यायचंय। तर हा व्हिडिओ मी इथं शूट केला होता आणि हा केक आपल्याला आता ठेवायचा आहे बेक करण्यासाठी। तर मी मायक्रोवेव्हला बेक करते याला। तर 20 मिनिटासाठी लावलाय, 20 मिनिटानंतर तुम्हाला दाखवते। तर केक हा बेक झालेला आहे आणि त्याला थंड करण्यासाठी ठेवलेला आहे। आता आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे दाखवते मी तुम्हाला की तो शिजल्यानंतर म्हणजे शिजल्या शिजल्या तो कसा दिसतो तो। तर पाठीमाग आहे माझा मुलगा आणि तो हळूच बघतोय बघा चोरून चोरून। <laughs> तर शिजल्यानंतर कसा दिसतो हा केक तुम्हाला दाखवते, चला।
तर हा मस्त असा चीज केक तयार झालेला आहे. खूप छान आणि खूप सुंदर बनलेला आहे. मला तर विश्वास पण नाही बसत आहे की हा बनलाय एवढा छान म्हणून, कारण पहिल्यांदाच मोठ्या साईजचा केक बनवला. याच्या अगोदर छोटे छोटे बनवले होते, पण हा मोठा आणि जास्त क्रीम चीज वापरलं होतं ना, म्हणून वाटत होतं की बनेल की नाही, पण जसा बाहेर मिळतो मोठा एकदम सेम तसाच बनलाय. आणि याच्यावरती थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. खरं तर चीज केकवरती डेकोरेशन नसतं, त्याच्यावरती फिलिंग कुठलंही टाका तुम्हाला जे आवडतं ते आणि मग खावा असं असतं. पण मी थोडंसं जे काही चॉकलेट बिस्किट्स होते ते ठेवलेले त्याच्यावरती आणि खूप छान असा खूप सुंदर असा चीज केक तयार झालाय. बघा, दिसतंय का तुम्हाला? मस्त. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी तर केक बनवलेला आहे, पण माझ्यासाठी भेटलेली आहेत माझी सगळ्यात फेवरेट गोष्ट, ती म्हणजे फुलं. मला फुलं खूप म्हणजे खूप आवडतात आणि कलरफुल आहेत बघा. तर मस्त अशी फुलं आहेत, याच्यापेक्षा छान गिफ्ट काय असू शकतं. Thank you. <laughs> तुझा काय संबंध आहे का? तू का मागणे त्याला सांगणार आहे ना, खराब करतोय व्हिडिओ. तर आता आपण भेटूयात केक कटिंग करताना आणि ही फुलं मी पाण्यात ठेवते तोपर्यंत. तर हे अशा प्रकारचं हे आहे, याच्यामध्ये मी केक ठेवणार आहे, म्हणजे छान दिसतो केक. तर हे बघा, मस्त असा केक तयार झालेला आहे आणि छान वाटते याच्यात ठेवल्यावरती. आता सेलिब्रेशन करायचंय, तर सेलिब्रेशन करूयात. आणि हे अॅनिव्हर्सरीचं स्टिकर पण आणलं होतं मी, तर हे पण लावते आता त्याच्यावरती. आणि हे बघा, ही फुलं ही पण ठेवलेली. केक, फुलं आणि अजून काय पाहिजे?
मस्त झाला, एक नंबर. त्याच्यावरनं चीज टाकले काय परत? ही स्प्रेड चीज ही व्हाईट काय?
नाही, चॉकलेट आहे, चॉकलेट. काय? Happy anniversary to you, happy anniversary. कापूस वाटाणे.
Happy anniversary to you, mummy papa.
photo काढलेत का?
थांबा थांबा थांबा.
Happy anniversary to you. May God bless May God bless you. Happy birthday, happy anniversary to mummy papa.
चाकी नाही, चॉकलेट नाही कापायची. इकडे इकडे अलीकडनंच काप.
Happy anniversary to you.
अलीकडनं काप.
तर तुम्ही म्हणाल की केकची रेसिपी तर शेअर नाही केली. जर मी शेअर केली असती तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता, म्हणून मी असं ठरवलं की केकचा सेपरेट व्हिडिओ टाकते मी, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही तो समजेल, नाहीतर यातून काही गोष्टी अशा होतील, मिस होतील, म्हणून मी म्हटलं की केकचा फक्त सेपरेट व्हिडिओ टाकेल. तर नक्की हा व्हिडिओ पाहिला की तो केकचा सेपरेट व्हिडिओ पहा आणि म्हणजे तुम्हाला कळेल पण व्यवस्थित. तर हा केक इतका मस्त बनलाय, इतका मस्त बनलाय.
यस, एक नंबर. आजपर्यंतच्या इतिहासात सगळ्यात भारी केक झाल्या.
सगळ्यात भारी आवडला सगळ्यांना.
एवढी तू केक बनवतेस आतापर्यंत, पण सगळ्यात भारी केक हा झालाय.
बघा किती क्रीमी बनलंय. असं वाटतंय ना की दुसऱ्या देशातनं मागवलंय. खूप म्हणजे खूप छान. याला जास्त काय, मी तर म्हणते 5000 दिलं तरीही घेऊ शकतो कोणी, एवढा भारी केक झालाय, खरंच झालाय खूप मस्त. मला पण विश्वास बसला नव्हता की हा खरंच एवढा भारी होईल. एकदम परफेक्ट आणि खूप खूप मस्त झालाय. इकडे तर सगळे तुटून पडलेत घरातले आणि असं वाटतं की आजच्या आज संपवतात की काय.
We are hoping you two are blessed with any more years together. Happy anniversary.
Thank you.
Thank you, thank you मेरे दादा. चीज.
नक्ष आणि अनन्यानी मिळून दोघांनी बनवलंय मस्त असं ग्रीटिंग कार्ड आणि हा बर्थडे इथंच संपलेला आहे, है ना?
Birthday anniversary.
So sorry, हा अॅनिव्हर्सरी. तर हा केक कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत तुम्ही हा केक बनवा, मस्त खा आणि एन्जॉय करा.